जायकवाडी धरणामधून सोडण्यात येणारं पाणी परभणी जिल्ह्यातील अखेरच्या गावापर्यंत पोहोचत नसून पाण्याचा वेग पूर्णपणे वाढवावा, तसेच परभणीसाठी सोडण्यात येत असलेले पाणी रस्त्यातच अनेक ठिकाणी अडवलं जात आहे आणि त्यामुळे जिल्ह्याला नियोजित असलेला पाणीपुरवठा योग्य पद्धतीने होत नाही. या आणि इतर मागण्या घेऊन आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने परभणी येथील जायकवाडी कार्यालयाच्या विरोधात टाळे ठोको आंदोलन केले. याविषयी काल परभणीचे लोकसभा सदस्य संजय जाधव यांनी पत्रकार परिषद देखील घेतली होती आणि कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर आज हे आंदोलन करण्यात आले. या अगोदर देखील वेळोवेळी प्रशासनाला या संदर्भात खासदार संजय जाधव यांनी सूचना दिल्या होत्या, परंतु याकडे लक्ष न दिल्यामुळे अखेर शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक होत हे आंदोलन केलं आहे. यानंतरही मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान टाळे ठोको आंदोलन करताना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने कार्यालयातील कर्मचाऱ्यांना बाहेर देखील काढण्यात आले होते. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला होता.
खासदार साहेबाला दररोज तक्रार करत होते. मागच्या 8-10 दिवसापासून खासदार साहेबांनी हा प्रश्न तडीस नेण्यासाठी वरच्या एसीना, सीना, बऱ्याच अधिकाऱ्यांना फोनवर संवाद साधला, पण साधूनही काही फायदा झाला नाही. ज्या क्षमतेनं पाणी सुटायला पाहिजे होतं, 600 क्युसेसनं पाणी चालू होतं 122ला, त्या 122ची 1600ची कॅपॅसिटी आहे, पण वरच्या CEACचं असं म्हणणं आहे की 3600 सोडलं तर 1600 येतं आहे, वरूनच 2200 सुटलं आहे आणि 2200 सुटल्यानंतर 1200 जर दिलं, 1100 जर दिलं तर या परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं सिंचन होतंय. खासदार साहेब बोलल्यानंतर 600चं 800 क्युसेसनं पाणी दिल्या गेलं, पण ते दिल्या गेल्यानंतरही ज्या पाथरीच्या खाली ज्या महत्त्वाच्या चाऱ्या आहेत 68, 70, 69, 70च्या मोठ्या चारीला 1 तारखेला पाणी येणार होतं, आज 17 तारीख आली. 68ला मागच्या 15 दिवसापासून खालच्या शेतकऱ्यांना ताडकळच्या खाली जे खडाळापर्यंत जातेत, इकडं खाली पूर्णेला एकोरकरपर्यंत येते, या कोणत्याही शेतकऱ्याचं भुईमुग असेल, ऊस असेल भिजलेला नाही. म्हणून काल खासदार साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन आज या जायकवाडीच्या विरोधात, या प्रशासनाच्या विरोधात आणि या जायकवाडीच्या धरणावर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्याची 68% शेती गेलेली आहे आणि वरच्या फक्त 28% गेलेली आहे. पण असं जरी असेल तर या सत्ताधारी पक्षातल्या काही पदाधिकारी आणि प्रशासनातले काही वरचे अधिकारी यांच्या नियोजनामुळं, यांच्या दादागिरीमुळं हे खाली पाणी येत नाही. काल खासदार साहेबांना सांगितल्यामुळं आज आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आज या जायकवाडीच्या ऑफिसला घेराव घातला, ताले ठोकले, सगळ्या कर्मचाऱ्यांना लेखणी बंद केलं आणि केल्यानंतर या उन्हामध्ये वरच्या सी साहेबाला सगळ्या शेतकऱ्यांसमोर सी साहेबांना आश्वासन दिलंय की उद्या बुधवार रात्रीपर्यंत, गुरुवार सकाळपर्यंत आम्ही 1100 क्युसेसनं पाणी सोडू.
1100 क्युसेसनं जर पाणी सोडलं तर परभणी जिल्ह्यातील आमची 70 असेल, 68 असेल, 69 असेल, या सगळ्या चाऱ्याला पाणी आल्यानंतर टेलपर्यंत पाणी जाते. तर मला इथल्या ईना एकच विनंती करायची की जसं वरून व्हायले तसं तुम्ही इथं तरी होऊ देऊ नका. इथं जेव्हा 70ला, 68ला, 69ला पाणी येते, तुम्ही आधी टेलला न्या, टेल टू हेड या, कारण खालचा शेतकरी उपाशी राहिला आणि वरचे शेतकरी भिजवायले. म्हणून जे या एवढ्या उन्हाच्या पाऱ्यामध्ये, एवढ्या उन्हामध्ये जे वयस्कर शेतकरी या आंदोलनासाठी आलेत, सन्माननीय खासदार साहेबांच्या आंदोलनाला, विनंतीला मान देऊन त्या सर्व शेतकऱ्यांचा आभार मानतो आणि प्रशासकांना विनंती करतो की आम्हाला उद्या या परभणी जिल्ह्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी आहेत, पण जागृत लोकप्रतिनिधी आदरणीय बंडू जाधव यांचा मी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो की साहेब, आपण ज्वलंत प्रश्नावर, कारण 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा तुमचा पिंड असल्यामुळं आपण नेहमी जागृत काम करता, म्हणून तुमचे आभार मानतो, सर्व शेतकऱ्याचे आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.